मोहीम राबवण्यात आलेली आहे, काय सांगाल, कोणत्या कोणत्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि कधीपर्यंत मोहीम सुरू राहणार आहे?
आपण kopargaon शहरामध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम आज सकाळपासून सुरू केली होती. खरं तर आपण जे अतिक्रमणधारक आहेत, जे व्यावसायिक आहेत शहरामधले, या सर्वांना आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये नोटिसा वाटण्यात आलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमामुळं या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई थोडी लेट लेट होत गेली. परंतु या ठिकाणी आज नगरपालिकेमार्फत या ठिकाणी छोट्या पुलापासून अतिक्रमणाच्या कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि जे व्यवसायधारक रहदारीला अडथळा करत आहेत, त्याचप्रमाणे रस्त्याच्या लगत व्यवसाय करून या ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहेत, अशा सर्व व्यावसायिकावर kopargaon नगर परिषदेमार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी या कारवाई ही केवळ प्रशासनाने केलेली आहे. या ठिकाणी kopargaonच्या नागरिकांच्या काही तक्रारी प्राप्त आहेत, या तक्रारी दूर व्हाव्यात, त्याचप्रमाणे रहदारीचा अडथळा दूर व्हावा आणि या ठिकाणी लोकांना शहरामध्ये मोकळेपणानं वागता यावं, पार्किंगचा प्रश्न मिटावा, यासाठी ही कारवाई घेण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये या ठिकाणी कोणाचाही दबाव नाही आणि कोणीही आपल्याला सूचना केलेल्या नाही. आपण प्रशासनाचा एक भाग म्हणून नागरिकांच्या जनहितासाठी आपण ही कारवाई केलेली आहे. या ठिकाणी अध्यक्षांनी आज सूचना देऊन आज बाजारचा दिवस असल्यामुळे आपण ही जी कारवाई आहे ही कारवाई अध्यक्षांना कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती, ही केवळ प्रशासकीय कारवाई होती. अध्यक्षांनी आपल्याला सूचना दिल्यानंतर आपण नागरिकांना केवळ आज सूचना दिलेल्या आहेत आणि उद्या जे जे नागरिक वाहतुकीस अडथळा करतील, अशा प्रकारे व्यवसाय करतील, यांना व्यवसाय करत असताना नागरिकांना कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही अशी आपण या ठिकाणी आज सूचना दिलेली आहे. उद्या त्यांच्यावरती आपण नियमानुसार कारवाई करू. सर्व व्यापारी वर्गांना नगरपालिकेमार्फत असं आवाहन करण्यात येतं की आपण व्यवसाय करत असताना शहरातील नागरिकांना येण्या जाण्याचा, त्याचप्रमाणे पार्किंगसाठी त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपले व्यवसाय कमीत कमी जागेमध्ये कसे करता येतील याचा विचार करावा, जेणेकरून आपला व्यवसायही होईल आणि या ठिकाणी नागरिकांनाही त्रास होणार नाही.
सर, अनेक जे व्यावसायिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोणतीही पूर्वसूचना देण्यात आलेली नाही आणि अचानकपणे आज बाजाराच्या दिवशी कारवाई करण्यात आली.
बरोबर आहे, आज बाजारचा जरी दिवस असला तरी आपण अचानकपणे कारवाई केलेली नाही. सर्व व्यावसायिकांना आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये नोटिसा देण्यात आलेल्या होत्या, परंतु या ठिकाणी निवडणुकीचे कार्यक्रम लागत गेले आणि त्यामुळं निवडणुकीच्या कार्यक्रमांमुळं या ठिकाणी आपण ही सर्व जी यंत्रणा आहे ती निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळं कारवाई करणे शक्य झालं नाही. त्यामुळं आपण आता नेहमी नियमितपणे या ठिकाणी कारवाई घेण्याच्या सूचना पथकाला देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर नागरिकांना जे व्यावसायिक आहेत यांनासुद्धा कोणताही त्रास होणार नाही याची काळजी नगर परिषदेमार्फत घेण्यात येईल. परंतु व्यावसायिकांनी कमीत कमी जागेमध्ये आपला व्यवसाय करणं अपेक्षित आहे, जेणेकरून नागरिकांना सुद्धा त्रास होणार नाही, नागरिकांच्या तक्रारी नगरपालिकेपर्यंत येणार नाहीत आणि नागरिकांसोबत या ठिकाणी व्यावसायिक जे आहेत यात कोणत्याही घटकाला त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घेतली तर निश्चितपणाने हा प्रश्न जो आहे हा प्रश्न सामंजस्याच्या मार्गाने सुटू शकतो.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.